हाय, नमस्ते, Anita Punekar चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला, स्टोऱ्या काय सारख्या आपल्याला नवनवीन भेटत्यातच न्यूज न्यूजमधनं नवीन नवीन स्टोऱ्या भेटतात सारख्या. तर ते बघा, म्हणतात ना घोर कलियुग आले, खरंच कलियुग आले बघा आता. प्रेम करणं चुकीचं नाही, पण प्रेम करताना आपण काय चुकीचं करतो, चुकीच्या गोष्टी नाहीत केल्या पाहिजे, ह्याचं पण भान ठेवलं पाहिजे. अशा दोन घटना घडल्यात, एक मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये हां मुंबईमध्ये एक आणि एक रायगडमध्ये बघा, कालच घडलेली रायगडमध्ये. आणि दोन्ही सत्य घटना आणि मिळत्या जुळत्याच आहेत एकसारख्या, म्हणून दोघी वेगवेगळ्या नाही बनवत, एकातच दोघींचा दोघा दोन्ही कहाण्या सांगते तुम्हाला. <clears throat> तर बघा, ह्या ही मुलगी वीस वर्षाची होती आणि ही वीस वर्षाची मुलगी होती, तर तिचं तिची आई आणि तिची बहीण अशा तिघी जणी राहत होत्या. आणि त्या मुलीचे काहीतरी असं चौतीस वर्षाच्या मुलाबरोबर काहीतरी असं प्रेम प्रकरण चालू होतं. तर त्यातनं तो मुलगा ह्यांच्या घरी म्हणजे आलता वाटतं, आणि तिच्या आईला म्हणजे असं घरातल्यांना आईला काय माहिती मुलीचं आपल्या असं हे चालू आहे वगैरे. आणि अचानकच असा आवाज वगैरे यायला लागला, म्हणून अशी आई जागी झाली झोपीत असताना पहाट वगैरे. आणि ती मुलीच्या खोलीतनंच असा काहीतरी आवाज तिला असं विचित्र यायला लागला. विचित्र आवाज यायला लागला म्हणून ती बघायला गेली कशाचा आवाज येतोय काय नाही. आई आईला मग आईने दरवाजा उघडला जोरात आणि बघती तर काय मुलगी आणि तिचा ती मुलीबरोबर दुसराच तिला एक माणूस दिसला, ती त्याला ओळखत पण नव्हती. आणि तो माणूस आणि ते काहीतरी असे नाही का विचित्र काहीतरी क्रिया करत असताना रंगे हात पकडले गेले. आणि ती तिच्या आईला नाही आवडलं, तिची आई संताप करायला लागली, मग तुला लाज वाटते का असं वगैरे काय, आता बडबडणारच ना शेवटी. तिची बहीण पण तिची बहीण पण होती म्हणल्यावर तिला पण लाज वाटली पाहिजे ना, आई आहे घरात, बहीण आहे, असं आपण कसं वागावं. तिला करायचंच तर सांग, घरच्यांना सांगायचं प्रेम आहे, लग्न करायचं होतं किंवा पळून जायचं होतं किंवा बाहेर पण करू शकली असती ना, घरातल्या लोकांना कशाला त्रास करायचा. तर ती नालायक मुलगी बघा तिनं काय केलं आता इथनं पुढं. तर ते करताना त्यांना अडसर झाली ह्या आईची, ही आल्यामुळं त्यांचं सगळं नाही का ते काय असतं ते त्यांचं क्रिया सगळी त्यांची भंग झाली, म्हणजे त्यांचं काम झालं नाही. दोघं पण मग खूप चिडले, ती पुरगी पण आणि तो माणूस पण. मग बरं ठीक आहे, मग तो चिडला तो माणूस आणि मग त्यानं त्याच्या त्या नाही का होणाऱ्या सासूचं सासूच्या तोंडावर अशी उशी धरली, उशी.
आणि तिला मारायला बघायला लागला. ती काय काय बडबड करायला लागल्यावर त्याला पण राग आला. मग तो तसा करायला लागला तर ह्या मुलीला लाज वाटली पाहिजे ना, आपल्या आईला वाचवायचं, त्याला शिव्या घालायच्या. कारण तुम्ही पण चुकीचंच करत होता ना, लग्नाच्या आधीच असं करणं चुकीचंच आहे ना. आणि ते पण घरात आई देखत, बहिणी देखत, बहिणीचं लग्न व्हायचं असतं होतं. आणि त्या मुलीनं आपल्या स्वतःची आई, जन्म दिलेल्या आईला वाचवायचं सोडून त्या घाण माणसाची साथ देत बसली मुलगी वासनेसाठी. बघा किती पागल झाली ती मुलगी आणि तो माणूस. त्यांना नाही का कलियुग आहे म्हणतात ते बघाय, लाज लज्जा कुठे ह्यांची गेलती दोघांची. आणि त्या बाईला मारून टाकलं. तुम्हाला खोटं वाटत असलं तर न्यूज बघा. आणि दोघांनी मिळून त्या बाईला मारून टाकलं. आणि ते सर्व तिच्या बहिणीने ऐकत होती, तिची बहिणीने पण तिनं घाबरून तिनं धाडस केलं नाही. तिनं असं दाखवलं ती झोपलीच आहे. परत तिनं सगळं नातेवाईकांना सांगितलं, मग ह्यांचं सगळं कळलं. अशी मुलगी पोटाला न आलेली परवडली, मेलेली बरी पोटातच. असल्या प हिला वीस वर्षाचं लहानाचं मोठं करून आईला स्वतःच्या मारायला बसली वासनेसाठी. एवढी वासना तुझ्यात जागृत झाली तर बसायचं होतं की धंदा टाकून कुठं तर जाऊन धंदा करत का नाही. मुंबईला पण असंच केलं एका बाईनं. तिचे पण नाही का म्हणजे डिवोर्स झालेली मुलगी वगैरे होती, घरातच राहत होती. आणि डिवोर्स वगैरे झालं तर ती आई म्हणत होती नीट वाग, व्यवस्थित राहा, पण ती मुलगी ऐकत नव्हती. प्रेम होतं तर तिनं पण पळून जायचं ना. मग तिला पण त्या आईची अडचण वाटायला, तिनं पण आईचा काटा काढला बघा. सुपारी दिलती आईचीच दहा लाखाला, दहा लाखाला मावस भावांना दहा लाख रुपये देऊन आईला मारायला सांगितलं. कसले असले आजकाल खरंच कलियुग आले वे. अशा कशा मुली असू शकतात मला तेच समजलं नाही. आता करायचंय ना तुम्हाला, करा ना मग, दुसऱ्या मर्यादित राहून करा. घरातल्या लोकांना ते कशाला त्रास करता? खून करून काय मिळणार आहे? मुक्तता होणार आहे का? खून करून काय होणार नाही. तुम्ही जेलमध्ये जाऊन बसणार आणि हाय ती जिंदगी जेलमध्ये जाणार तुमची, दुसरं काही होणार नाही. कळलं? म्हणून असं कुणी करू नका रागात. रागाने भीक माग म्हणतात ती बरोबर आहे. मर्यादेत राहायचं ना माणसाने, एवढी पण कशाला लाज सोडायची. कशी वाटली स्टोरी? ह्यातनं काय तर चांगला बोध घ्या. काय असं कोण करणारच नाही. काय मूर्ख सनकी, त्या दोघी पण सनकीच असतील असं वागणार आहे त्या पागल.